नमस्कार, कडक बातमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते Manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा आपल्या आंदोलनास सुरुवात केली आहे. राज्य शासनानं मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी विधिमंडळात कायदा पास केला आणि ठरल्याप्रमाणे ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता तिसऱ्यांदा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं. यातून सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर ओबीसीला नाराज न करण्याचा निर्णय घेतल्याचं म्हटलं जातंय. मात्र शासनाच्या या निर्णयावर मराठा आरक्षण आंदोलनकर्ते Manoj jarange patil हे प्रचंड नाराज असून त्यांनी मराठ्यांचा समावेश ओबीसीमध्येच करावा हाच आग्रह धरत शासनाकडे धरला आहे. या पार्श्वभूमीवर 24 फेब्रुवारीपासून रास्ता रोको आणि धरणं आंदोलन देखील Manoj jarange patil यांनी सुरू केलं आहे. मात्र शासनाकडून त्याला आता दुर्लक्ष करण्यात येत असल्याचं चित्र दिसतं आहे. नुकतंच उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी जरांगे यांनी आता आग्रह सोडावा, मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण दिलंय, आता त्यांनी आंदोलन करू नये असं फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री eknath shinde हे देखील आपण दिलेला शब्द पाळला असून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिल्याचं सर्वत्र सांगत फिरत आहेत. त्यामुळे शासनाच्या लेखी मराठा आरक्षण हा विषय संपल्याचं शासन दाखवत आहे. मात्र kunbi nondi आणि सर्वेक्षणाचं काय झालं हा प्रश्न यातून अनुत्तरित आहे. याउलट जरांगे यांनी सकल मराठा समाजाला ओबीसीत समावेश करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन केलं असलं तरी जरांगे यांच्याकडे दुर्लक्ष करत शासनानं chhatrapati शिवाजी महाराजांचे वंशज udayanraje bhosale यांना पुढं करण्याची शक्यता सर्वत्र व्यक्त केली जाते. नुकतंच udayanraje bhosale यांच्या वाढदिवसानिमित्तानं काल मुख्यमंत्री eknath shinde यांनी udayanraje bhosale यांच्या साताऱ्यातल्या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. कोणतंही नियोजित कारण नसतानाही मुख्यमंत्र्यांनी उदयनराजेंची अचानक भेट घेतल्याचं आणि त्यांच्याशी बंद दाराआड चर्चा केल्याचं वृत्त आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी बंद दाराआड नेमकी काय चर्चा केली असावी असा प्रश्न माध्यमांना पडला आहे. यातून नेमकं शासनाला काय साध्य करायचंय हे दिसून येत आहे असल्याचं म्हटलं जातंय. त्यासोबतच उपमुख्यमंत्री Devendra fadnavis हे देखील लवकरच udayanraje bhosale यांची त्यांच्याच निवासस्थानी साताऱ्यात भेट घेणार आहेत. या दोन्ही भेटीवरून शासन मराठा विरुद्ध मराठा असा रंग देणार असल्याचं आणि त्यातूनच जरांगे यांना शह देण्यासाठी शासनाकडून उदयनराजेंना पुढं करण्यात येत असल्याचं बोललं जातंय. भाजपानं आजवर भारतीय जनता पक्षाचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे, त्यांचा मुलगा आमदार नितेश राणे यांना जरांगेंना वारंवार टार्गेट केलं. मात्र त्याचा कोणताही फायदा भाजपला झाला नसून त्यातून जरांगे यांना सहानुभूती मिळाल्याचं पाहायला मिळालं. एकूणच कुणबीमधून आरक्षण देण्याच्या जरांगे यांच्या मागणीकडे संपूर्ण दुर्लक्ष करत शासनानं अचानक मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षणाचा विषय संपवला असल्याचं म्हटलं जातंय. मात्र तरीही जरांगे हे आंदोलन स्थगित करण्यास तयार नाहीत हे पाहता chhatrapati शिवाजी महाराजांचे वंशज udayanraje bhosale यांना पुढं करून जरांगे यांना मिळणारी सहानुभूती कमी करण्याचा प्रयत्न शासनाकडून केला जातोय असं म्हटलं जातंय. कारण जरांगे यांना निवडणुकीच्या तोंडावर महत्त्व न देण्याचं शासनाचं धोरण असल्याचं मत राजकीय जाणकारांकडून व्यक्त केलं जातंय.
त्यांना जर महत्त्व दिलं तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर मराठा मतदार महायुतीपासून दुरावला जाऊ शकतो हे शासनाला माहिती आहे. त्यामुळे मराठा समाजात स्वतंत्र आरक्षणाचा मुद्दा udayanraje bhosale यांच्या तोंडी वधून त्यातून जरांगे यांच्या आंदोलनाची हवा काढायची असंच शासनाचा कल दिसत आहे. कारण udayanraje bhosale यांना मानणारा मराठा समाजात मोठा वर्ग आहे. जर udayanraje bhosale यांनी आवाहन केलं तर मराठा समाजाचा शासनाप्रती असलेला रोष कमी होऊ शकतो असं शासनाला वाटत असावं. त्यामुळेच मुख्यमंत्री असोत किंवा उपमुख्यमंत्री फडणवीस असोत यांनी उदयनराजे यांना महत्त्व देण्याचं ठरवलं आहे. त्यामुळेच त्यांच्या या भेटीगाठी साताऱ्यात होत असल्याचं मत जाणकार व्यक्त करतायत. असं असलं तरी udayanraje bhosale यांना पुढं करण्याचा फायदा शासनाला होईल किंवा नाही हे आता तरी सांगता येणार नाही. मात्र लोकसभा निवडणुकाच्या तोंडावर राज्य शासनानं जरांगे यांना शह देण्यासाठी आणि मराठा कार्ड वापरण्यासाठी उदयनराजेंना मैदानात उतरवण्याची मोठ्या प्रमाणात चर्चा होते आहे. या जरी शक्यता असल्या तरी यात शासन यशस्वी होतं की जरांगे आणखी नवा डाव टाकतात हे पाहावं लागेल. मात्र baraskar maharaj असोत किंवा sangita wankhede असोत यांच्यासारखे लोक ही जरांगे यांचं आंदोलन डॅमेज करायला वापरण्यात येत असल्याचं जरांगे समर्थक म्हणत आहेत. हे कुणाच्या इशाऱ्यांवरून काम करत आहेत हे माहिती असून आपण त्याविषयी लवकरच बोलू असा इशारा जरांगे यांनी नाव न घेता दिला आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा Kadak Baat.